नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण एकदम 28 साईजचा मागील हुकचा ब्लाऊज बघणार आहोत. कप्स लावून अगदी सोप्या पद्धतीमध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर 1295 रुपयाची साडी आहे आणि तिचा सुंदर असा हा ब्लाऊज या ठिकाणी बनणार आहे. साडी आपल्याकडं नाही आलेली, फक्त ब्लाऊज पीसच आलेला आहे. तर रनिंग ब्लाऊज पीस आहे आणि साडी पण सेम अशीच होती, त्यामुळे फक्त ब्लाऊज पीस या ठिकाणी आपण घेतलेला आहे. तर अशाच पद्धतीचे आपण हा जो कटिंग ब्लाऊज आहे तो तुम्ही घागऱ्यावर पण कटिंग करू शकता, कोणत्या साडीवर पण कट करू शकता. फक्त आपल्याला तुम्हाला फक्त दाखवायचं एवढंच आहे की छोटी साईज असो की मोठी साईज असो, कुठेही प्रॉब्लेम येत नाही जर तुम्ही ही पद्धत वापरली. सगळ्यात छोटी साईज म्हणजे 28 साईजचा आज आपण बघत आहोत प्रिन्स कटचा ब्लाऊज कप्स लावून. तर मग 28 छाती म्हटलं की त्याचा चौथा भाग करायचा आहे. आता आपल्याकडे माप कसं आलेलं आहे, मेजरमेंट मी अंगावरती घेतलेली आहे, म्हणजे त्यामुळे इथे ब्लाऊज आपल्याला मापाला नाही. तर मग आता 28चा जो आहे चौथा भाग तो किती येईल, 7 इंच येईल. मग 7मध्ये आपल्याला मिळवायचे आहे 2.5 इंच, मग किती होईल 9.5. तर फक्त काय करायचं आहे, अशा पद्धतीने घडी 9.5ची घ्यायची. अगदी सविस्तरमध्ये आहे, तुम्हाला जमेल एवढी सोपी पद्धत आहे. टॉप शिलाई क्लासवर व्हिडिओ बघत चला. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर बघा या ठिकाणी आपण किती घेतले, 9.5 इंच. आता बघा मग आता साईज कमी आहे तर इथं उंची पण आपली कमी येणार आहे. तर 28 साईजसाठी उंची बघा शिवून ते म्हणजे आपण 12 घेणार आहोत, 1 इंच मिळवले 13ची किती झाली पाहिजे, शिवून 12 झाली पाहिजे. मग किती घेतले आपण 13 इंच, 1 इंच. आपल्याला काय करायचं, फक्त अशी घडी करायची. पद्धत खूप सोपी आहे, कोणालाही जमेल एवढी सोपी पद्धत आहे आपली ही कटिंगची. आता 12वरती आपण 12मध्ये 1 इंच म्हणून आपण 13वरती घडी केली आणि पुढे आपण 1 इंच म्हणजे 14वरती या ठिकाणी एक लाईन करणार आहोत आणि बाकीचा कपडा या ठिकाणी आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आता ही मागील उंची झाली आणि ही पुढील उंची झाली, कट करूया. त्यानंतर कपडा पलटी करायचा आहे. आता शोल्डर बघा, शोल्डर सरासरी या ठिकाणी आपण किती घेणार आहोत, 2.25 इंचाचं. किती, 2.25 इंचाचं. ठीक आहे. त्यानंतर आता ही जी पट्टी आहे सरासरी ही सगळ्यांसाठी तुम्ही 2.25 अडीचची ठेवली तरी चालते. ही छोट्या मापापासून तर मोठ्या मापापर्यंत हीच जी आपण याला गळपट्टी पण म्हणू, तर ही तुम्ही अडीच 2.25ची ठेवली तरी चालेल. आता आपण इथे काय करणार आहोत, तर बघा या ठिकाणी मी 5.25 या ठिकाणी मी शोल्डर घेतलेला आहे. तुम्ही 5चं पण घेऊ शकता आणि 5.25चं पण घेऊ शकता, पण 28साठी आपण 5चं वापरणार आहोत. तर या ठिकाणी आता आपण इथे 5चं घेतलं आहे. फक्त काही जर म्हणजे खूप तब्येत वीक असेल तर पट्टी थोडी या ठिकाणी तुम्ही वाढवू शकता. ठीक आहे, पट्टी या ठिकाणी तुम्ही वाढवू शकता किंवा तुम्हाला जर पट्टी कमी हवी असेल तुम्ही पट्टी कमी पण करू शकता. आता इथे आपण किती घेतले, 2.25 आणि 5 इंच. पट्टी जर मोठी असेल तर फक्त पुढं थोडंसं एक्स्ट्रा घ्यायचं आहे. आता या ठिकाणी आपण मुंडा बघा 5.5 इंचाचाच घेणार आहोत. इथे 5.25चा जरी वापरला तरी चालतो आणि 5.5चा घेतला तरी चालतो, पण शक्यतो 5.5च असू द्या. 28 पासून ते 34 पर्यंत आपण 5.5चा या ठिकाणी मोंडा घ्यायचा असतो. तर आता या ठिकाणी मोंड्याचा आकार देण्यासाठी जे आपली पद्धत आहे तीच आहे बघा, 2-2 इंच या ठिकाणी घ्यायचं आहे. त्यानंतर इथे किती, अर्धा, अर्ध्याचे पुढे पाऊण, जो आकार आहे तोच या ठिकाणी आपण देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर पुढील गळा प्रिन्स कट म्हटलं की आता इथे आपल्याला हाईट कमी, मग आपण इथे 6.5चा घेणार आहोत. ठीक आहे, 6.5चा या ठिकाणी आणि इथे आपण आकार देणार आहोत असा पानाचा, अशा पद्धतीने पानाचा आकार देऊन घेऊया. आता साईज छोटी असल्यामुळे आपल्याला असं वाटतं खूप खूप बारीक तब्येत असल्यामुळे मापं कमी वाटतात, पण हे बरोबर परफेक्ट आपलं हे माप आहे. या ठिकाणी आपल्याला कप्स लावण्यासाठी आपण मध्यावरती आता बघा मी इथं 3 वरती खून करून घेतली, 3 वरती इथे 2.5 बॅक हुक आहे त्याच्यामुळे इथं कट करायचं नाही. त्यानंतर इथे पुन्हा 1.5 इंच वरती पण आपला आहे 1.5 इंच आणि प्रिन्स कटचा आकार आपण या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे ह्या पद्धतीने. आता इथे ही जी लाईन आहे ना ती इथे आली तर याचा काही संबंध नाही. आपल्याला जो मेन आकार देण्यासाठी हा आकार आपला 1.5चा हा आकार आपला मेन आहे, त्याच्यामुळे आपण इथे ही लाईन मागे पुढे झाली तरी काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, पलटी करूया. आता इथे पुन्हा आपण घेणार आहोत 2.25 आणि मागील गळा आपला घ्यायचा आहे आपल्याला इथे मी घेत आहे 9.5 इंचावर. ठीक आहे, त्यानंतर पुन्हा 2.25वर चौकोन. खूप गळा डीप घेऊ नका, कारण तब्येत वीक असल्यामुळे जो आपला बघा गळा जो आहे तो तुम्ही बाय चान्स चौकोनच्या बाहेर गेला किंवा डीप झाला तर खूप साईडला जातो, तर चांगला नाही दिसत. मग आपल्याला तब्येतीनुसार गळा घ्यायचा असतो, तर मग आपल्याला या ठिकाणी आपण तब्येतीनुसारच गळा या ठिकाणी घेणार आहोत. आता या ठिकाणी आपण मटका गळा घेऊया नॉर्मल थोडंसं.
या पद्धतीने, या पद्धतीने. ठीक आहे, डीप आपण इकडं काहीच झालं नाही, इथे नॉर्मल अर्ध्या इंचाने आपल्याला मटका गळा आकार येण्यासाठी घ्यायचा आहे. त्यानंतर इथं आता कट करूया. एकदम कमी साईजचा हा ब्लाऊज आहे, एकदम परफेक्ट मापासोबत 28 साईज. नक्की ट्राय करून बघा, अतिशय सुंदर आणि परफेक्ट बनणारा हा आपला ब्लाऊज आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर अशा पद्धतीने आपला झालेला आहे पुढील भाग, साईडला ठेवूया. त्यानंतर इथे मागील गळा, तर अशा पद्धतीने आपला हा मागील भाग झालाय, साईडला ठेवूया. आता बाही बघूया. तर बाही आपली 4 पदरी घडी, 1 2 3 आणि 4. जेवढा छातीचा आपण तेवढा चौथा भाग घेतो, पण इथं आता आपल्याला 7 इंच जर घेतलं तर खूप कमी होईल. आपण 8च्याच पुढे चालू करायची बाही कधी पण, कितीच्या, 8च्या पुढे. तर मग आता बाही 10 इंचाची, तर मग आपण इथे 11 इंच घेणार आहोत. किती, 11. त्यातून आपण अडीच कमी करत आहोत, 1 2 आणि इथे अडीच इंच म्हणजे 8.5 इंच. इथे किती, 8.5 इंच. त्यानंतर तिरकी लाईन, पुन्हा इथे किती, 2 इंच. इथे किती, जो बाहीचा आहे तीच बाही आपली सगळीकडे आपण वापरायची आहे, तीच पद्धत आहे सगळीकडे. आता दंडघेर किती आहे मोजायचा आहे, 4 इंच किंवा 4.5 इंच ठेवूया, थोडंसं एक्स्ट्रा 2 इंच पुढे आणि एक तिरकी लाईन ह्या पद्धतीने. शक्यतो 28साठी 4चाच दंडघेर असतो, 4, इथे किती 5 इंच. तर अशा पद्धतीने आपली बाहीची फिटिंग राहील. ठीक आहे, असंही तुम्ही करू शकता. तर अगदी सोप्या पद्धतीमध्ये इथे आपली कटिंग अस्तरची झालेली आहे. आता ब्लाऊज पीसवरती कटिंग करूया. तर इथे आपला हा बाहीला कपडा आपण वापरणार आहोत, जे दोन्ही पण सारखं सारखंच आहे, इथे पण आहे आणि इथे पण, तुम्ही कुठे पण ॲडजस्ट करू शकता. इथे आपण बंद बाजूकडे मागील भाग ठेवायचा आहे आणि कट करून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने प्रत्येक पार्ट आपल्याला असेच ठेवायचे आणि कट करून घ्यायचे. ह्या बाजूने बाही कटिंग करून घ्यायची ह्या पद्धतीने. आता इथे पुढील बाजू आपली बंद आहे, तर आपल्याला बंदच वाली बाजू या ठिकाणी घ्यायची आहे ह्या पद्धतीने. जर तुमच्याकडे कपडा कमी असेल तर तुम्ही जी मागील बाजू बंद बाजूकून ठेवली ती तुम्ही ओपन बाजूकून पण ठेवू शकता, म्हणजे आपली ही बाजू पण तुम्ही वापरू शकता मागील बाजूसाठी. तर अशा पद्धतीने आपला या ठिकाणी अगदी सोप्या पद्धतीमध्ये ब्लाऊज कटिंग झालेला आहे. नक्की ट्राय करा. जसा कटिंगचा व्हिडिओ सोपा आहे तसाच शिलाईचा व्हिडिओ पण खूप सोपा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. टॉप शिलाई क्लासवरती तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन आणि सोप्या व्हिडिओ घेऊन आलेले आहे, त्यासाठी तुम्ही बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन आणि छान छान व्हिडिओ तुम्ही सगळ्यात अगोदर बघू शकशाल. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपली झालेली आहे कटिंग, एकदम परफेक्ट मापासोबत 28 साईज या ठिकाणी आपण बघितलेली आहे. चला तर मग सुरुवात करूया शिलाईसाठी. एक नंबरला आपण या ठिकाणी घेणार आहोत बाही. तर सर्वप्रथम आपण बाही सुईची बाजू घ्यायची आणि त्यावरती अस्तरची बाजू ठेवायची आणि साधारणपणे अर्ध्या इंचाला एक रेष कमी, म्हणजे अर्ध्या इंचाची असू द्या, अशी शिलाई घ्यायची. त्यानंतर तिरकी कातर समोर अस्तर घेऊन त्यावरती आपल्याला द्यायची आहे दाबटीप. जशी कटिंगची व्हिडिओ सोपी होती तशी शिलाईची व्हिडिओ पण खूप सोपी आहे आणि अगदी तुम्हाला जमेल असा सोप्या पद्धतीमध्ये हा ब्लाऊज बनणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर या ठिकाणी आपण दोन्ही पण बाह्या सेम ह्याच पद्धतीने तयार केलेल्या आहे. त्यानंतर आता मागील भाग आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर खाली भाग आपण पुन्हा सुईचाच ठेवायचा आहे आणि त्यावरती आपण ठेवणार आहोत अस्तर. गळ्याच्या आकारानुसार आपण या ठिकाणी घेणार आहोत शिलाई. जसा गळ्याचा आकार आहे त्या आकारानुसारच आपण या ठिकाणी शिलाई घ्यायची आहे. जर आपल्याला वाटलं कुठे कमी झाली कुठे जास्त झाली तर ती आपण पुन्हा व्यवस्थित करून घ्यायची. बघा चेक करायचं आहे अगोदर व्यवस्थित आहे की नाही. बघा इथे मला वाटलं थोडंसं कमी जास्त आहे तर मी पुन्हा इथे शिलाई करून घेतली. त्यानंतर तिरकी कातर, तिरकी कातर देत असताना शिलाई नाही द्यायची, साईडला थोडीशी द्या. थोडासा कपडा मी कट करून घेतला होता. त्यानंतर समोर अस्तर घेऊन त्यावरती आपल्याला ठिकाणी द्यायची आहे दाबटीप. ही दाबटीप आपण अशासाठी देतो, इथे कॅनव्हास पेपर पायपिंग गोट लावायची गरज येत नाही आणि अगदी त्याच फिनिशिंगमध्ये आपला गळा तयार होतो. तर आतली बाजू घेऊया, अस्तरची पूर्ण प्लेन करायचं आहे. तर बघू शकता आपला गळा किती सुंदर या ठिकाणी तयार झालेला आहे. आपण त्यावरती काय करणार आहोत, एकदम म्हणजे खूप जवळ पण नाही आणि एकदम कडेला पण नाही, अशा अंतरावरती आपण या ठिकाणी गळ्याच्या आकारानुसारच शिलाई देऊन घ्यायची. त्यानंतर साईडला पण या ठिकाणी लगेच शिलाई करून घ्यायची आहे.
आता बघा थोडाफार वाढव झालेला कपडा आहे तो जागेवर लगेच कट करून घ्यायचा आहे. कधी कधी काय होतं, आपण काय करतो, शिलाई करतो, कपडा तसाच ठेवतो आणि कट करत नाही, मग नंतर तो प्रॉब्लेममध्ये येतो. म्हणजे आपण शिलाई करतो तेव्हा काय होतं, फक्त कपड्यालाच ब्लाऊज पीसची शिलाई लागली जाते आणि अस्तरचा कपडा तसाच साईडला राहतो, त्यामुळे जागेवर कपडा कट करत चला. कमरेचा टक्स गळ्यापासून 3 बोटाचं अंतर ठेवून सरळ लाईनमध्ये साधारणतः 3-3 इंचाचे टक्स घेतले. तुम्ही गळ्यापासून 2 इंचाचं टेपने मोजून अंतर घेतलं तरी चालेल. कमरपट्टी साधारणतः 1.5 इंचाची सुईच्या बाजूने लावायची. त्यानंतर तिरकी कातर समोर कमरपट्टी घेऊन त्यावरती आपण देणार आहोत दाबटीप. त्यानंतर थोडंसं दुमडायचं. मधोमध आपण मोठ्या नंबरची शिलाई या ठिकाणी घेणार आहोत. साईडचा कपडा कट करून घ्यायचा आहे. आता बघा मधोमध आपण या ठिकाणी कट करणार आहोत. मागील हुकचा हा ब्लाऊज आहे त्यामुळे मधोमध आपण कट करून घेतले. आणि इथे व्हीची पट्टी आणि काचची पट्टी आपल्याला बघायची. तर व्हीची पट्टी आपण साधारणतः 2 इंचाची घेतली. कपडा आणि अस्तर एकमेकाला शिलाई करून आतली बाजू घेतली आणि तिथे थोडंसं दुमडायचं आहे. या पद्धतीने दुमडलं. आता गळा तयार असल्यामुळे वरतीही थोडंसं या ठिकाणी आपल्याला दुमडायचं आहे. त्यानंतर इथे बघा थोडंसं आपण काय केलं, दुमडलं, शिलाई करून घ्यायची. व्हीचे आकार या ठिकाणी आपण 4 देणार आहोत. तुम्ही म्हणशाल छोटी पट्टी आहे तर 2-3 चालेल, पण नाही 4 द्या, कारण काय होतं पाठीमागची बाजू आहे त्यामुळे 4 असू द्या. तर 4 या ठिकाणी व्हीचे आकार आपण देऊन घेतले. व्हीची पट्टी आपण जशी पुढे करतो सेम तीच पद्धत मागे पण आपल्याला करायची आहे. त्यानंतर काचपट्टी डावी बाजू, इथे मी डबलची पट्टी घेतली ती 2ची, दुमडले वरती खाली अस्तरची. त्यानंतर तिरकी कातर समोर काचपट्टी घेऊन त्यावरती दाबटी आणि कडेच्या अंतरावरती 0.75 इंचाचं अंतर होईल अशा पद्धतीने शिलाई. मागची बाजू झालेली आहे, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी आपली मागची बाजू झाली. त्यानंतर आता आपल्याला पुढील बाजू बघायची आहे. तर पुढील बाजू आपल्याला या ठिकाणी अस्तर पण आणि कपडा डबल, आता अस्तरचा कपडा डबल घ्यायचा आहे आपल्याला. इथे अस्तर आणि कपडा एकमेकाला आपण अगोदर शिलाई करून घेऊया. शक्यतो जेव्हा तुम्ही कप्स लावशाल तेव्हा डबल अस्तर वापरत म्हणजे चला काय होतं, डबल अस्तर वापरल्यामुळे फिनिशिंग छान येते आणि आपण कप्स लावले की नाही तेही समजत नाही, त्यामुळे डबलचा अस्तरचा वापर आपल्याला करायचाच आहे. आणि जर जाड कपडा असेल, वेल्वेट असेल तर नाही वापरलं तरी चालेल. आता थोडाफार वाढव झालेला कपडा आहे तो लगेच आपण या ठिकाणी कट करून घेतला आहे ह्या पद्धतीने.
त्यानंतर आता अस्तरचा पण कपडा लगेच इथे आपल्याला घ्यायचा आहे आणि तसाच तो आपल्याला या ठिकाणी कट करायचा आहे. अस्तरचा कपडा आता ठेवून घेऊया आणि जो प्रिन्स कटचा आकार आहे तो कट करूया. म्हणजे सोप्यात सोपा ब्लाऊज आपला कसा बनतो ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. कप्स बघा, आता 28 साईज आहे तर कप्स मी किती घेतले, 32 साईजचे घेतले, सॉरी 30 साईजचे घेतले. 28ला 30चे घ्यायचे आणि म्हणजे तुम्ही 28ला 28चं पण घेऊ शकता पण 30चं असू द्या. आकार कट करून घेतला आहे आणि त्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला शिलाई करायची. तर आता या ठिकाणी प्रत्येक पार्टला आपली शिलाई झालेली आहे. आता जोडायचं कसं बघा, समोरासमोर पार्ट दोन्हींचे ठेवून घेतले. जी उजवी बाजू आहे ती वरील बाजू पकडायची आणि जी डावी बाजू आहे ती खालील बाजू पकडायची. मधोमध कमी करायची शिलाई, वरती आणि खाली 0.75 इंचाच्या अंतरावरती शिलाई देऊन घ्यायची. बघा किती छान आकार आलाय. दुसरी बाजू सेम त्याच पद्धतीने, डावी बाजू म्हटली की खालची बाजू पकडायची, 0.75 इंचाची शिलाई, मधोमध अर्धा इंचाची शिलाई, वरतीही 0.75 इंचाची शिलाई, डबल शिलाई. त्यानंतर मोंड्याचा जो आकार आहे थोडं खोल करून घ्यायचा आहे. त्यापूर्वी इथे दापटीप देऊन घेतली मी, कप्स लावायचे म्हणून तुम्ही तसं जरी ठेवलं तरी चालेल. दापटीप देऊन घेऊया. प्लेन तुम्हाला जसं म्हणजे हवं तसं तुम्ही फक्त शिलाईही करू शकता. आता बघा या ठिकाणी जसं आपण कपडा जोडला सेम तीच पद्धत आपल्याला अस्तरला वापरायची आहे. कप्स जोडण्याची सर्वात सोपी पद्धत तुम्हाला बघायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. फिटिंग पण खूप सोप्या पद्धतीमध्ये आपली या ठिकाणी होणार आहे. पूर्ण ब्लाऊज एकाच व्हिडिओ बघायला मिळतो टॉप शिलाई क्लासवरती, त्यामुळे टॉप शिलाई क्लासवरचे व्हिडिओ बघत चला. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. बेल आयकॉनलाही क्लिक करा म्हणजे माझ्या नवनवीन छान छान व्हिडिओ तुम्ही सगळ्यात अगोदर बघू शकशाल. कप्स लावायचे तर मधोमध मी सेंटर केले, 4-4 बोटाचं अंतर घेतले, काही फरक पडत नाही, फक्त 4 बोटाचं अंतर ठेवा किंवा टेपने मोजलं तरी चालेल. इथे तुम्ही अर्धा अर्धा ठेवू शकता, परत चेक करायचे. ही पण बघा इथे मी 4-4 बोटं ठेवले बरोबर दोन्ही बाजूला. मागे पुढे पण आपल्या ज्या खुणा आहे त्या होऊ शकतात, पुन्हा चेक करायचं. बघा आता सेंटर बरोबर आहे. आता सेंटर येण्यासाठी खालचा सेंटर बघायचा आहे आपल्याला, चेक करूया. थोडंसं सरकवायचं आहे बघा, याच्यावर पण तुम्ही सरकू शकता. मी नॉर्मल थोडं सरकवलं आहे. आता मधलं अंतर किती आले ते बघूया. मोठा कप्स असेल तर अर्धा आणि छोटे कप्स असेल तर 1-1 इंच. तिथे 1-1 इंच आपण घेतले. खाली 4 बोटाचं अंतर ठेवायचं म्हणजे साधारणतः 2.5 ते 3 इंच खालपासून वरती जातं. प्रेस करायचं आहे, त्यावरती शिलाई करून घ्यायची. बघा कप्स जोडून पण झाले. आता खाली सुईचा भाग, त्यावरती उलटा भाग ठेवायचा आहे. कप्स दिसणार आहे हा भाग आपल्याकडे असा ठेवायचा आहे आणि आकारानुसार या ठिकाणी आपण शिलाई करणार आहोत.
पुढे मी पानाचा आकार ठेवलेला आहे. त्यानंतर तिरकी कातर या ठिकाणी आपल्याला द्यायची, त्यापूर्वी चेक करायचा आकार, जर मागे पुढे झाला कमी जास्त वाटला तर पुन्हा तुम्ही त्या ठिकाणी शिलाई करू शकता. थोडासा कपडा या ठिकाणी आपल्याला कट करायचा आहे. त्यानंतर समोर अस्तर घेऊन त्यावरती आपण देणार आहोत दापटी. पुन्हा अस्तर आतल्या बाजूला घ्यायचे, प्लेन करायचे. तर बघू शकता कप्स किती छान या ठिकाणी आपले दिसतात आणि वाटत पण नाही की आपण आतून कप्स टाकले. डबल कपडा झाल्यामुळे बघा किती फरक पडतो. पूर्ण प्लेन करायचे आणि त्यावरती आपल्या ठिकाणी गळ्याच्या आकारानुसारच शिलाई देऊन घ्यायची. तर बघू शकता किती सुंदर हा गळा तयार झाला आहे. कप्स पण किती छान अशी या ठिकाणी आपले लागले गेलेले आहे. तर या ठिकाणी शिलाई करून घेऊया. इथे आपल्याला 0.75 इंचाचा आकार खोल करून घ्यायचा आहे. कपडा पूर्णपणे प्लेन करायचा आहे आणि या ठिकाणी शिलाई करून घ्यायची ह्या पद्धतीने. आता पाऊण पाऊण इंचाच्या अंतरावरती आकार थोडा खोल करून घेतलाय. फक्त प्रिन्स कटचा जिथपर्यंत आकार आहे तिथपर्यंत. इथे पण थोडं नॉर्मल कट केलं म्हणजे सारखा दिसेल अशा पद्धतीने. डबलची पट्टी आहे ही 4 इंचाची, म्हणजे 4 इंचाची होती डबलची, ती 2 इंचाची झाली. मधोमध चून घेतली, कमरपट्टीसारखी पट्टी लावून घेतली. त्यानंतर तिरकी कातर, त्यानंतर परत थोडासा कपडा कट केलाय, समोर पट्टी घेऊन त्यावरती दापटी आणि आतल्या बाजूला आपण या ठिकाणी बघा खालपासून आणि मध्यापर्यंत वरती जायचंय. क्रॉसमध्ये शिलाई या ठिकाणी झाली. पुढचा भाग बघू शकता किती सुंदर या ठिकाणी तयार झाला. आता मागचा भाग उलटा ठेवायचा आहे. दरवेळेस काय होतं, खालचा भाग सुईचा आणि पुढील भाग उलटा. आता खालचा भाग आपण काय केलंय, उलटं ठेवलंय आणि पुढचा भाग आपण सुईचा केलाय. अर्ध्या इंचाच्या अंतरावरती शिलाई. इथे नॉर्मल थोडं वाटलं मागे पुढे झालं तर कट करून घ्यायचंय. दुसरी बाजू पण सेम त्याच पद्धतीने साधारणतः अर्ध्या इंचाच्या अंतरावरती या ठिकाणी आपण देणार आहोत शिलाई. तर बघू शकता आपला जो प्रिन्स कटचा जो ब्लाऊज आहे तो किती सुंदर या ठिकाणी तयार होतोय. कुठेही काहीच प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही हीच पद्धत वापरा, माप छोटं असू मोठं असू, शिवण्याची कटिंगची पद्धत सर्व एकच आहे. फक्त मापामध्ये तुम्हाला थोडासा बदल करावा लागेल. बाही किती इंचाची आहे चेक करायचे, बरोबर आहे अशी चेक करा. मागील भाग म्हणजे फुगीर, पुढील भाग म्हणजे खोल, ह्या पद्धतीने बाही लावायची. खाली भाग सुईचा आहे ब्लाऊजचा, त्यावरती उलटा भाग ठेवला आहे बाहीचा आणि या ठिकाणी आपण साधारणतः आपली जी शिलाईचं अंतर आहे तेच आपण या ठिकाणी देऊन घेतलं आहे. डबलची शिलाई दोन्ही बाह्या सेम ह्याच पद्धतीने आपल्याला या ठिकाणी शिलाई करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपला पूर्णपणे ब्लाऊज शिवून होतो. आता फक्त जी आहे ती फिटिंग आहे, मेन आहे आपली फिटिंग. त्या खुणा आपल्याला कशा करायच्या, फिटिंग कशी करायची तर सविस्तरमध्ये बघणार आहोत.
डबलची शिलाई. आता बघा कमर किती आहे 24, मग किती 12 इंच. छाती किती आहे 28, म्हणजे 14 इंच. अशा पद्धतीने खुणा करायच्या. आता पाठीमागे किती 6 6 म्हणजे 12 आणि पुढे 12 12 12 किती झालं 24. ह्या पद्धतीने आपलं कमर असतं. सुईच्या बाजूने आपण या ठिकाणी शिलाई करणार आहोत. दंडघेर किती आहे 4.5, त्याच्या शेजारी आपण 1.5 इंच ठेवला आणि जो बाकीचा कपडा आहे तो कट करून घेतला. कपडा कट करण्याचं कारण असं की जेव्हा फिटिंग करतो तेव्हा तो कपडा दिसू नये म्हणून आपल्याला हा कपडा कटच करायचा आहे. आता बघा ह्या पद्धतीने आपण दंडघेर पण मोजून त्याच्या शेजारी 1.5 इंचाचं अंतर ठेवून शिलाई करून बाकीचा कपडा कट केला आहे. जी मेन फिटिंग आहे आता ती आहे आपली आतली. बघा ह्या पद्धतीने आता इथे आपल्याला बघा किती खुणा मागे पुढे झाल्या तर मध्य करायचा, नाही झाला तर बरोबर 5 आणि इथे 4.5, 2 खुणा केल्या आहे मी. आणि मार्जिनसाठी शेजारी शेजारी तुम्ही 3 ते 4 शिलाई या ठिकाणी देऊ शकता. दुसरी बाजू सेम त्याच पद्धतीने फिटिंग करायची आहे. जर खुणा मागे पुढे झालं तर मध्य पकडा, नाही झाल्या तर तुम्ही खुणाच्या वरतीच ठेवून तुम्ही शिलाई या ठिकाणी करू शकता. अगदी सोप्या पद्धतीमध्ये बनणारा हा आपला ब्लाऊज 28 साईजचा तयार आहे. तर नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. आता बघा ब्लाऊज तयार आहे. नाडी लावायची, 2.5 इंचावरती इथे खून करून घ्यायची दोन्ही बाजूला आणि एकदम पॅकमध्ये मागे पुढे करत ही शिलाई आपल्याला ठिकाणी करायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही नाडी लावू शकता. आता बघा फुलं तयार करायचे. लटकन लावण्याऐवजी तुम्ही या ठिकाणी छान कपड्याचे फुलं बनवू शकता. चौकोन घेतलाय मी 3.5 3.5 इंचाचा, तुम्ही 4चा 3चा कितीचा घ्या. त्रिकोण करा फक्त आणि त्रिकोण नाडीवरती ठेवायची आणि त्रिकोणमध्ये शिलाई देऊन घ्यायची. पुन्हा वरती विरुद्ध दिशेने करायचं आहे. आता त्रिकोणमध्ये शिलाई, थोडं अंतर ठेवा, कपडा कट करून सुईच्या बाजूला तो काढून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने तुम्हाला हवे तेवढं लेयर 2 3 4 तुम्ही घेऊ शकता आणि लटकन लावायची पण गरज नाही. अगदी छान असं हे फूल या ठिकाणी तयार होतं. वॉशेबल आहे, नक्की ट्राय करून बघा. दोन्ही बाजू सेम ह्याच पद्धतीने आपण तयार केलेले आहे. अशा पद्धतीने बघा लटकन पण आपले झालेले आहे. आता या ठिकाणी आपल्याला लेसचा वापर करायचा आहे. तुम्हाला जर प्लेन ठेवायचं असेल तर प्लेन तुम्ही ठेवू शकता. जर तुम्हाला लेस लावायची असेल तर तुम्ही या ठिकाणी लेस लावू शकता.
तर लेस हवी ती लावा किंवा नाही लावली तरी या ठिकाणी तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही करू शकता. अगदी सोप्या पद्धतीमध्ये खूप सुंदर असा हा दिसणारा ब्लाऊज एकदम कमी साईजचा आहे. 28 साईज परफेक्ट मापासोबत हा ब्लाऊज होता खास तुमच्यासाठी. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला. कमी माप असू की मोठं माप असू, पद्धत शिलाईची, कटिंगची, फिटिंगची सर्व एकच आहे. तर बघू शकता आपला ब्लाऊज किती सुंदर या ठिकाणी तयार झाला आहे. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला.